श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि त्यासोबतच आहे वर्षाची शेवटची पौर्णिमा. म्हणजे हा योग किती खास आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. या दिवशी लवकरात लवकर तुमची इच्छा, कोणतीही इच्छा मॅनिफेस्ट करण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दत्त जयंतीचा हा दिवस आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप खास असणारच आहे, पण त्यासोबतच आहे वर्षाची शेवटची पौर्णिमा. तर या दिवशी जर आपण आपली इच्छा मॅनिफेस्ट करायची असेल, लवकरात लवकर सगळ्या इच्छा मॅनिफेस्ट करायच्या असतील तर आज जे मी उपाय सांगते ते नक्की करा, श्रद्धेने करा आणि विश्वासाने करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान येईल. चला तर मग वळूया पहिल्या उपायाकडे. पहिल्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक दिवा. घरामध्ये जो दिवा असेल, मातीचा असू द्या किंवा पितळेचा असू द्या किंवा स्टीलचा असू द्या किंवा तुम्ही पिठाचा सुद्धा दिवा बनवू शकता. जर पिठाचा दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. तो दिवा मग तुम्ही नंतर वापरून झाल्यानंतर तुम्ही तो त्याचे गोळे करून छोटे छोटे पक्ष्यांना खायला घालू शकता. आणि जर रेग्युलर दिवा तुम्ही वापरत असाल घरातला तरीसुद्धा काही हरकत नाही. आता हा दिवा फक्त 2 वेळेलाच लावायचा आहे. एक वेळ सांगते तुम्हाला, ती म्हणजे सकाळी 6:45 ते 8 वाजेपर्यंत आणि दुसरी वेळ संध्याकाळी 6:15 ते 7:15 वाजेपर्यंत. तर या 2 वेळेमध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्यासमोर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक चणा डाळीचा एकच दाणा टाकायचा आहे आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या दिव्यासमोर आपल्याला जो मी सांगितलेला आहे तो मंत्र बोलायचा आहे. या मंत्राचा तुम्ही 108 वेळासुद्धा जाप करू शकता किंवा जेवढा वेळ तुम्हाला जमेल तेवढ्या वेळासुद्धा तुम्ही जाप करू शकता. या मंत्रामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकून राहते आणि लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते. चला तर बघूया दुसरा उपाय. कधी कधी आपल्याला असं वाटत असतं की आपलं कुठलंच काम बनत नाही आहे किंवा कोणाची तरी नजर लागते किंवा आपण एखाद्या ठिकाणी जातो तर आपल्याला जसा हवा तसा मानसन्मान मिळत नाही आहे किंवा आपल्यामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे किंवा आपल्या कामामध्ये अडथळे येत आहेत किंवा असं वाटत असतं की कोणाची तरी नजर लागते आपल्याला किंवा आपल्या घरातली कामं होत नाही आहेत, प्रत्येक कामामध्ये अडथळा येतो आहे, तर अशा वेळी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय आपल्याला दर गुरुवारीसुद्धा करू शकता. या जे आजपासून ह्या गुरुवारपासून जर चालू केला तर हा उपाय तुम्ही पुढचे 11 दिवससुद्धा करू शकता किंवा पौर्णिमेला सुद्धा हा उपाय करू शकता. जर पौर्णिमा टू पौर्णिमा हा उपाय केला तर त्याचा खूप फायदा होईल.
या उपायासाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं चण्याचं पीठ, बेसन पीठ लागणार आहे. या पिठामध्ये थोडीशी हळद चिमूटभर टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आणि हळद टाकल्यानंतर हे पीठ आहे जे त्याची एक पेस्ट करायची आहे आणि ती पेस्ट आपल्या दोन्ही हाताला लावायची आहे. आता ही पेस्ट दोन्ही हाताला लावून झाल्यानंतर थोडं 5 मिनिट थांबायचं आहे आणि एखादा कागद घेऊन त्या कागदाने तो जे हाताला लावलेली पेस्ट आहे ती व्यवस्थित पुसून काढायची आहे. आणि पुसताना कागद नसेल तर कागद नाही घेतला तरीसुद्धा असे जसं आपण चोळून हात धुतो तशा पद्धतीने जरी धुतले तरीसुद्धा चालेल. ते हात चोळत असताना बोलायचं आहे की माझ्या शरीरातली माझी ऊर्जा खूप पॉझिटिव्ह होते, माझ्यातली निगेटिव्हिटी निघून गेलेली आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये आता सगळ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत. मी खूप पॉझिटिव्ह झालेले आहे किंवा झालेलो आहे. माझ्या आयुष्यामध्ये आता कोणतीही नकारात्मक गोष्ट नाही आहे. मी खूप पॉझिटिव्ह होत चाललेलो आहे. माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत चाललेल्या आहेत किंवा माझ्या इच्छा पूर्ण होत आहेत. सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या घडत आहेत. असं बोलत बोलत आपल्याला हात धुवायचे आहेत. हात धुवून झाल्यानंतर एक ग्लास पाणी जरूर प्या, म्हणजे तुमच्या आतमध्ये जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती तुम्हाला जाणवेल किंवा जे आपल्या मनामधल्या ज्या गोष्टी निघालेल्या असतात किंवा ज्या आपण चुकीच्या गोष्टी ज्या असतात आपण असं बोलत असतो की माझ्या शरीरातली नकारात्मकता निघून गेलेली आहे, तर त्यानंतर पाणी पिल्यानंतर आपलं शरीर आणि मन दोन्हीसुद्धा शांत होतात. म्हणून हे हात धुवून झाल्यानंतर एक ग्लास पाणी नक्की प्या. दत्त जयंती आहे आणि त्यासोबतच पौर्णिमा आहे, तर या दिवशी आपण कोण गोष्टींचे दानसुद्धा करू शकतो. म्हणजे जशी तुमची परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपण दान करू शकतो. काही लोक तूपसुद्धा दान करतात किंवा दान करू शकता, तुम्ही तूप दान करू शकता. त्यासोबतच केळंसुद्धा दान करू शकता. केळं दान केल्यानं सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल दिसून येतील तुम्हाला. त्यानंतर खाण्यापिण्याची कोणतीही वस्तू तुम्ही दान करू शकता या दिवशी. पाण्याच्या बॉटलचे सुद्धा दान तुम्ही या दिवशी करू शकता. जास्तीत जास्त या दिवशी तुम्ही पिवळी मिठाई दान करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बेसनचे लाडू दान करा किंवा बुंदीचे लाडू दान करा किंवा बेसनची पिवळी मिठाईसुद्धा बेसनची येते तीसुद्धा तुम्ही दान करू शकता. यासोबतच जर तुम्ही हातामध्ये हे खडे वगैरे घालत असाल, क्रिस्टल घालत असाल किंवा ज्योतिषाकडून तुम्ही काही खडे वगैरे अंगठ्या घेतल्या असतील तर त्यासुद्धा या दिवशी तुम्ही चार्ज करू शकता. त्यासोबतच तुम्ही मून वॉटर म्हणजे चंद्राच्या उजेडामध्ये प्रकाशामध्ये जे मी एक व्हिडिओ बनवलेला होता मागे, तसं एका काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये पाणी भरून ठेवायचं, चंद्राच्या उजेडामध्ये 1-2-3 तास ते पाणी ठेवायचं, झाकण लावून ठेवा.
आणि नंतर हे पाणी तुम्ही ते पाणी प्यायचं आहे. सकाळी प्या किंवा त्याच वेळी 2-3 तासानंतर जरी हे पाणी पिलं तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या जर काही आजार असतील तर तुम्हाला त्या स्वास्थ्यामध्ये नक्कीच फरक जाणवेल. दर पौर्णिमेला जर तुम्ही हे जादुई पाणी पिलं तर तुमच्या शरीरातली नकारात्मकता जाऊन तुमच्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो, तुमच्या इच्छाशक्तीमध्ये वाढ होते आणि तुमची मॅनिफेस्टेशन पॉवरसुद्धा वाढते. तर हे पाणी खूप जादुई पाणी तयार होते जेव्हा आपण ते पाणी चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवतो. जसं आपण सूर्याचा प्रकाश आपल्याला खूप महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे चंद्राचा प्रकाशसुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये शेवटचा आणि तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक स्विचवर्ड सांगते. तो स्विचवर्ड आपल्याला आपल्या डाव्या हातावरती कुठेही लिहायचा आहे आणि डाव्या हातावरती जर कुठेही लिहिला तरीसुद्धा चालेल किंवा सकाळी पौर्णिमे दिवशी सकाळी न विसरता हा शब्द आपल्याला बोलायचा आहे, हा स्विचवर्ड आपल्याला बोलायचा आहे. परंतु तो कसा बोलायचा आहे तर एक ग्लास पाणी घ्यायचा आहे आणि त्या पाण्याकडे बघत आपल्याला हा स्विचवर्ड 21 वेळा बोलायचा आहे. 21 वेळा बोलल्यानंतर मग ते आपल्याला पाणी प्यायचं आहे. तर तो स्विचवर्ड आहे together reach now golden sunrise. Together reach now golden sunrise हा स्विचवर्ड मी स्क्रीनवर सुद्धा देत आहे. तर हा स्विचवर्ड आपल्याला कॅपिटल अक्षरामध्ये, पूर्ण स्विचवर्ड कॅपिटल अक्षरामध्ये आपल्या लेफ्ट हँडवरती लिहायचा आहे. कुठेही लिहा तुम्ही, परंतु हा स्विचवर्ड कॅपिटल अक्षरामध्येच लिहायचा आहे. आणि हा स्विचवर्ड लिहिल्यानंतर मग तुमच्या आयुष्यामध्ये काय जादू होते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्कीच या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या या स्विचवर्डचा तुम्हाला फायदा व्हावा अशी माझी इच्छा आहे. कारण मी पहिलं पण सांगितलेलं आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की माझ्या एखाद्या छोट्याशा उपायाने जरी एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये छोटासा जरी आनंद आला किंवा त्याची छोटीशी जरी इच्छा पूर्ण झाली तरी मला खूप आनंद होईल. आणि मला हे मी चॅनल ओपन केल्याचा किंवा मी हे काम करते त्याचा मला खरंच सार्थकता झालं आहे असं मला वाटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे मी 3 उपाय सांगितले ते नक्की करा. आणि दत्त जयंती आहे तर दत्त जयंतीनिमित्त आपल्या श्री स्वामी समर्थांची एक माळ, 11 माळी जमत नसतील तर एक माळ तरी किमान पौर्णिमेच्या दिवशी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करा. भक्तिभावना भावाने श्री स्वामी समर्थांची, श्री गुरुदेव दत्तांची पूजा करा आणि झालेल्या चुकांबद्दल माफी मागा. आपले श्री स्वामी समर्थ खूप मोठ्या मनाचे आहेत, ते कधीच कोणावरती रागवत नाहीत किंवा ते कधीच कोणाला, कोणत्या भक्ताला त्रास देत नाहीत किंवा त्याच्यावरती कोपत नाहीत. ते सगळ्या भक्तांना समजून घेतात, सगळ्या भक्तांची जशी त्यांच्या पद्धतीने जशी सेवा करता येईल ती सेवा सगळी स्वीकारतात. तर श्री स्वामी समर्थांची, श्री गुरुदेव दत्तांच्या नामस्मरणाचा या दिवशी जेवढा जमेल तेवढा जप करा आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि शांती आकर्षित करा. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छोट्या छोट्या उपायांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.